मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज मला अतिशय आनंद होतोय, ज्या शाळेतून माझा प्रवास सुरू झाला आणि ज्या शाळेने मला घडवलं, वाढवलं आणि आजपर्यंतचा प्रवास जो यशस्वी झाला, त्या प्रवासातील सगळ्यात जास्त वाटा असणारी ही शाळा आणि या शाळेत सन्मानित होताना अतिशय आनंद होतोय. ज्या गुरुवर्यांच्या हाताखाली मी शिक्षण घेतलं ते आदरणीय बच्चाव सर असतील, धनगर सर असतील आणि अन्य जो स्टाफ आहे त्या सर्वांनी मला सन्मानित केलं. त्यांचा मी अतिशय मनापासून आभार व्यक्त करतो. मंचावर आमच्या गावचे प्रतिष्ठित नागरिक लव अण्णा असतील, सुरेश मामा, आमचे सर JM नाना असतील, डॉक्टर साहेब, सुनील बाबा, तसेच लोणवाडे येथील प्रतिष्ठित नागरिक रामकृष्ण पवार असतील, नारायणप्पा पवार असतील आणि अन्य उपस्थित सर्वांचा मी आभारी आहे. मित्रांनो, माझा प्रवास जर थोडक्यात सांगायचा झाला तर प्राथमिक शिक्षण माझं इथंच दसाणे गावातच मराठी शाळेत झालं. त्याच्यानंतर माध्यमिक शिक्षणासाठी मी इयत्ता पाचवीपासून या विद्यालयात आलो. शाळेचा आणि माझा दूरदूरपर्यंत संबंध नव्हता. मी शाळेच्या नावाखाली बॅग घेऊन निघायचो घरून आणि तिकडं मंदिराचा मागे दप्तर ठेवून मित्रांसोबत पोहायला जाय, गोट्या खेळ, विटी दांडू, क्रिकेट हे असे उद्योगधंदे करायचो. शाळेची अजिबात गोडी नव्हती आणि शाळेतील एक मठ्ठ विद्यार्थी म्हणून माझी ओळख होती त्या काळी. पण माझी आई मला कामाला जाताना जर मी दिसून गेलो तिथं मंदिराच्या आसपास तर मला मारत मारत शाळेत घेऊन यायची. आज मी जो घडलो आहे तो माझ्या मातोश्रीच्या कृपेनेच आणि वडिलांच्या आशीर्वादाने झालो आहे. तर सांगायचं झालं तर शाळेचं बॅकग्राऊंड खूप महत्त्वाचं असतं. पुढे जाऊन मी जेव्हा स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासात उतरलो तेव्हा मला अतिशय वाईट परिस्थितीचा सामना करावा लागला. मला बेरीज वजाबाकीसुद्धा येत नव्हती आणि शब्दांच्या 8 जाती असतात ही सुद्धा मला MPSCचा अभ्यास चालू केला तेव्हा कळालं. अतिशय म्हणजे खालच्या दर्जाचं माझं गणित होतं, फक्त तोंडी थोडंफार यायचं, बाकी कागदावर जर कोणी गणित दिलं एखादं सोडवायला तर काहीच यायचं नाही. तेव्हा मग कळलं की आपण खूपच मागे आहोत, आपल्याला खूप संघर्ष करावा लागणार आहे. मग मी राकेश पवार सर आहेत मालेगावला, त्यांच्याकडे क्लास केला. त्यांनी मला हातच्या काय असतो ते सुद्धा समजून सांगितलं. तिथून सुरुवात केली आणि कठोर परिश्रमाच्या बळावर मी गणितात चांगले मार्क्स यायला लागले मला. 2-3 वर्ष अभ्यास केल्यानंतर मी MPSCच्या जेवढ्या परीक्षा दिल्या तिथे मला गणित आणि बुद्धिमत्तेत चांगले मार्क्स येत होते. त्याच्यामुळे सगळ्या परीक्षांना माझे स्कोअर पण चांगले यायचे.
तदनंतरच्या काळात आम्ही घरीच अभ्यास चालू केला. माझा मित्र निलेश किशोर पवार आणि मी, कोविड लागला होता आणि आम्ही एका बंद खोलीत अभ्यास चालू केला होता. सुरुवातीचा उत्साह वेगळाच असतो अभ्यासात. जे वाचायचो ते डोक्यात फिट व्हायचं डायरेक्ट. असं वाटत होतं हे तर सगळं सोपं आहे आपल्यासाठी. पण मध्ये कोरोना नावाचं जे संकट आपल्या सगळ्यांवर आलं, त्याने आमचंही नुकसान केलं. मध्यंतरी माझी आई वारली, त्याच्यानंतर अनेक चढ उतार आले, परीक्षा सतत पुढे जात होत्या परीक्षा या कोविडच्या काळात. त्याच्यामुळे अतिशय निराश झालो होतो. पण कुठेतरी ते वॅक्सिन आली आणि तेव्हापासून थोडं वातावरण बदलायला लागलं. त्याच्यानंतर कंबाईनची मोठी ॲड आली होती MPSCची आणि मग विचार केला, आता इथं राहून अभ्यास करणं थोडंसं नुकसानकारक ठरेल, कारण गावातून पण विचारणा व्हायला लागली होती, तू तर 2-3 वर्षापासून अभ्यास करतोय, अजून एकही परीक्षा झाली नाही पास तुझी. मग वाटायला लागलं ही मोठी संधी आहे आणि मग पुण्याला निघावं. आणि मग मी निर्णय घेतला, पृथ्वीराज, मी आणि निलेश आम्ही तिघे पुण्याला गेलो. आणि सुरुवातीचाच संघर्ष अवघड होता. कोविडमुळे ट्रेन वगैरे सगळ्या बंद होत्या आणि पुस्तकं, कपडे, खाय प्यायचं सामान असं सगळं आमचं बिराड घेऊन आम्ही मनमाड रेल्वे स्टेशनवर पोहोचलो. रेल्वेमध्ये अक्षरशः जागा नव्हती. आम्ही टॉयलेटजवळ कसं तरी बसून गेलो. तो दिवस कधीच विसरणार नाही, एवढा आम्हाला संघर्ष करावा लागला. खूप आमचे हाल झाले होते तिथपर्यंत पोहोचेपर्यंत. रेल्वेमध्ये अक्षरशः पाय ठेवायला जागा नव्हती. त्याच्यानंतर 4 दिवस आम्हाला पुण्यात रूमच मिळाली नाही. तसंच आम्ही त्या मित्राच्या रूमवर बिराड ठेवलेलं होतं. 4 दिवस वन वन भटकत भटकत 4च दिवसात चांगलं 30-40 किलोमीटर पायी फिरलो, तेव्हा एकदाचा रूम मिळाला आम्हाला तिथं. आणि मग आमचा प्रवास सुरू झाला अभ्यासाचा. त्या काळात मग सुरुवातीला आम्हाला आव्हान असं होतं की क्लासेस वगैरे करावे लागतं असं आम्ही ऐकलेलं होतं. त्याच्या आधी आम्हाला एवढं काही त्याच्यातलं माहिती नव्हतं. आणि जवळचे अनुभवी मित्र सांगत होते, पुण्याला गेला आहे तर मग क्लास तर करावेच लागतील, त्याशिवाय तू पास होऊ नाही शकत. पण मग आर्थिक परिस्थितीचा विचार करता आम्ही क्लास वगैरे काहीच न लावता स्वतःच्या मेहनतीच्या बळावर आम्ही एका अभ्यासिकेत अभ्यास चालू केला. मित्रांनो, परिस्थिती अशी होती, अभ्यासिकेत सुद्धा आम्हाला 2 दिवस वाट बघावी लागली, तिथंही ॲडमिशन होत नव्हतं, एवढी गर्दी होती तेव्हा सुरुवातीच्या काळात. मग कसं तरी ॲडमिशन झालं आणि अभ्यास चालू केला आम्ही. नंतरच्या काळात मग परीक्षा झाली, अभ्यास खूप चांगला झालेला होता, पण तरीही स्कोअर आला नाही. मित्र पृथ्वीराज आमचा पहिल्याच प्रयत्नात सगळ्याच्या सगळ्या मुख्य परीक्षेला पात्र झाला. पोलीस उपनिरीक्षक असेल, STI असेल, ASO असेल, या तिघं मुख्य परीक्षेला पृथ्वीराज पास झाला होता आणि मी एकही परीक्षेला पात्र झालो नव्हतो. पण मग मी विचार केला, आपलं चुकतंय कुठं. मग चुकांवर काम केलं आणि एका महिन्यातच गट क सेवा पूर्व परीक्षा 2021ची होणार होती आणि मग एक महिना फक्त आणि फक्त चुकांवर काम केला आणि नंतर ती गट क सेवा पूर्व परीक्षा दिली, तर त्या सर्वच्या सर्व परीक्षेला मी पास झालो. माझा स्कोर होता 68 आणि सगळ्या मुख्य परीक्षेला मी पात्र झालो होतो. मग नंतरच्या काळात मी दारूबंदी PSIचा मुख्य परीक्षेचा अभ्यास केला. 5-6 महिने अभ्यास करून परीक्षा दिली, पण ते प्रेशर हँडल झालं नाही, त्याच्यामुळे त्या परीक्षेतही मला अपयश आलं. नंतर मग 2 महिन्यांनी 8 ऑक्टोबर 2022 रोजी आता मी ज्या पदावर आता माझी निवड झालेली आहे पोलीस उपनिरीक्षक, त्या पदाची पूर्वपरीक्षा होती आणि मग 2 महिन्यांनी ती परीक्षा दिली. मी मुख्य परीक्षेत आलेले अपयश बाजूला सारून मी पूर्वपरीक्षेचा अभ्यास केला. फक्त आणि फक्त महिने दीड महिने अभ्यास केला, त्याच्या बळावर मला 65 स्कोर आला आणि मी ASO, PSI, STI आणि दुय्यम निबंधक या सर्व पदांच्या मुख्य परीक्षेस पात्र झालो. आणि मग विचार केला, आपल्याला मुख्य परीक्षेचा अनुभव पाठीशी तर आहेच आणि आता पोलीस उपनिरीक्षक पदाचे कायदे असतील, IPC, CrPC, Indian Evidence Act, Maharashtra Police Act आणि बाकी मग हुंडाबंदी अधिनियम, कौटुंबिक हिंसाचार कायदा, ॲट्रॉसिटी ॲक्ट आणि मानवी हक्क अधिनियम एवढे कायदे, त्यासोबतच माहितीचा अधिकार आणि लोकसेवा हक्क अधिनियम एवढे कायदे आमच्या अभ्यासाला होते मुख्य परीक्षेला. या सगळ्या कायद्यांचा अभ्यास मी, पृथ्वीराज किशोर पवार आणि खडकीचा नितीन देवरे आम्ही सोबत सुरू केला. तोपर्यंत पूर्वपरीक्षेचा निकाल लागलेला नव्हता. त्याच्यानंतरच्या काळात पूर्वपरीक्षेचा निकाल लागला, त्याच्यात मी आणि पृथ्वीराज दोघंच पास झालो. बाकीचे दोघं तिघं मित्र आमचे पूर्वपरीक्षेला नापास झाले. आणि मग पृथ्वीने आणि मी सोबत राहून एकमेकाला सहकार्य करत दोघं मुख्य परीक्षेचा अभ्यास व्यवस्थित केला आणि मुख्य परीक्षेला आमच्या मनाप्रमाणे स्कोरही आला. पण कुठेतरी नशीब म्हणावं लागेल, पृथ्वीचा फायनल रिझल्ट फक्त 2 आणि 2 किंवा 3 मार्काने हुकलेला आहे. नाहीतर आज माझ्यासोबत त्याचाही सत्कार तुम्ही सर्व लोकांनी केला असता. शेवटी त्याचे प्रयत्न नाही कमी पडले, तोच त्याचं नशीबच कमी पडलं तिथं असं म्हणावं लागेल. आणि नंतरच्या काळात मग मुख्य परीक्षा झाल्यानंतर शारीरिक चाचणी असते पोलीस उपनिरीक्षक पदासाठी, जी 100 गुणांची असते. त्या 100 पैकी 60 मार्क पाडावे लागतात, तेव्हा आपण मुलाखतीसाठी पात्र होत असतो. मग ग्राउंडची तयारी त्याच्या आधी मी कधी केलेलं नव्हतं. माझे दोघं भाऊ भरत्या वगैरे करायचे, गावातले माझे वर्गमित्र पण करायचे, पण मी कधी गेलो नाही. मला भजन कीर्तन याचं वेड होतं आणि मला असं वाटायचं मी त्याच्यातच करिअर करू शकतो. त्याच्यासाठी मी आळंदीला पण गेलो होतो 2013-14 साली, पण तिथं पण मित्र असे मिळाले की ते तिथं राहून बिघडतच चाललेले होते. मग त्यांचा आम्ही सानिध्य सोडून दिलं आणि घरी निघून आलो.
त्याच्यानंतरच्या काळात मी संभाजीनगर येथे कंपनीत पण काम करून पाहिलं 1.5 वर्ष, पण तिथं होणारी मानवी हक्कांची पायमल्ली आणि माणसाला मिळणारी वागणूक अतिशय निकृष्ट दर्जाची. त्यांना जर गरज असेल तरच माणसाला कामाला लावतील, जास्त माणसं झाले तर हाकलून देत होते ते. रोजंदारी तत्वावर काम करून पाहिलं 1.5 वर्ष, पण तिथं होणारा अपमान आणि ते बघून असं वाटायला लागलं आयुष्यात आपण दुसरं काहीतरी करू शकतो. त्यासाठी मग मी दिवाळीला घरी आलेलो होतो. माझा मित्र निलेशने नुकताच MPSCचा अभ्यास चालू केलेला होता आणि घरी बोर होत होतो, म्हणून मी त्याला म्हटलं चल मला पण घेऊन चल लायब्ररीत. मग तो मला लायब्ररीत घेऊन गेला आणि मला तात्याचा ठोकळा म्हणून एक प्रसिद्ध पुस्तक आहे स्पर्धा परीक्षेतलं, ते पुस्तक माझ्या हातात दिलं त्याने. ते वाचत असताना माझ्या वाचनात समाजसुधारक आले, महाराष्ट्राचा भूगोल, इतिहास आला आणि हे वाचत असताना मला त्याची खूप आवड निर्माण झाली. असं वाटायला लागलं की हे सोपं आहे, करू शकतो.